काही भागामध्ये हुमणी अळी सुद्धा जाणवत आहे, सरसकट नाही आहे पण काही भाग आहे, तर त्यासाठी काय करते?
ज्या भागामध्ये हुमणी अळी आलेली आहे त्या ठिकाणी मेटॅरेझियम आणि सोपली हे 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यात टाकून पाठीवरच्या पंपाचं नोझल ढिल्लं करून एका रांगेत ते ड्रेंचिंग करणे किंवा 3 किलो मेटॅरेझियम पावडर हे कुठल्या तरी कुजलेल्या शेणखतात किंवा गांडूळ खतात मिक्स करून किंवा रेतीमध्ये करून एकरी 3 किलो मिक्स करून त्या शेतात पसरवणे. किंवा त्या व्यतिरिक्त ते मेटॅरेझियम जर नाही उपलब्ध झालं तर मात्र फेप्रोनिल प्लस थॅक्झोथॅम याचं जे ग्रॅन्युल्स बाजारात उपलब्ध आहेत ते 1 किलो एका एकरासाठी रेतीमध्ये किंवा इतर खतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून ते आपल्या पूर्ण एका क्षेत्रामध्ये त्याची ते फेकून देणे, जेणेकरून ती हुमणी अळी जी आहे ते नियंत्रणात येईल. जिथे हुमणी अळी फार कमी प्रमाणात असेल त्या ठिकाणी मात्र वेचून घेऊन ते तिला कलेक्ट करून त्याचं नष्ट करणे हा सर्वात चांगला उपाय आहे.
पण आता ती जमिनीमध्ये खाली राहत असेल
तर त्यासाठी मेटॅरेझियम आणि सुपलीचं जे आहे ते मिश्रण किंवा त्याचं जे आहे एकंदरीत खतामध्ये मिक्स करून ती जर टाकली तर हुमणी अळी नियंत्रणात येते. त्या हुमणी अळीला त्याचं बुरशी लागते, त्याला रोग येतो आणि ती अळी जागेवरच नियंत्रण कंट्रोल होते.
बरोबर आहे. या सोयाबीन मध्ये सर्वात महत्वाचं आहे की निरीक्षण घेणे. आता आपण इथं पाहतो की एका शेतकऱ्याचं छोटं आहे, दुसऱ्या शेतकऱ्याचं मध्यम आहे, तिसऱ्या शेतकऱ्यांचं अजून वाढलं. तर आता सगळ्यांची सगळी एकच फवारणी जर सगळीकडे करतो म्हटलं चालणार नाही. प्रत्येकाचं कुठं फ्लॉवरिंग स्टेजला आहे, कुठं अजून वाढीच्या अवस्थेमध्ये आहे.
हो ना, बरोबर.
तर त्यासाठी सर्वात महत्वाचं निरीक्षण घेणे.
निरीक्षण घेणे.
तर निरीक्षण घेताना काय काय काळजी घ्यावी किंवा काय बघायचं
नाही, आता निरीक्षण घेताना सगळ्यात पहिले चक्रीभुंगा जो आहे, चक्रीभुंग्यामध्ये कसं असतं की ते त्याला दांड्याला चक्री मारते पानाच्या आणि वरचं पान सुकते. त्यामुळे असे पानं जर दिसत असेल तर तो चक्रीभुंगा आलेला आहे.
म्हणजे याच्यामध्ये कुठे जर सुकलेलं पान दिसतंय तर ते काप बघायचे त्याचे दोन चक्र
आणि ते चक्रीभुंगा दिसतात. आता तिथे समोर आहे, चक्रीभुंगा आलेला आहे.
बरोबर, राईट.
आणि दुसरी उंटाळी की जे उंटासारखी पाठ वर करून चालते, ते जर आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बसलं तर ती आली आहे किंवा ते कळतं. किंवा ज्या ठिकाणी पानं खाल्लेले आहेत त्या ठिकाणी ते आळी आलेली आहे असं लक्षात येते. असं जर असलं आणि हे 5% पेक्षा जास्त याचं जर प्रमाण असेल तर फवारणी करायला काही हरकत नाही.
पण ती जर एकट दुकट असेल तर फवारणी करायचं सुद्धा काम
काहीच नाही, ते काही गरज नाही, तेवढी कंट्रोल होऊन जाते किंवा त्याला ते हाताने वेचणी करून वेगळी टाकता येते. हुमणीच्या बाबतीत तसंच. हुमणीच्या बाबतीत झालं तर ते झाडं पिवळे पडतात. सोयाबीनचे झाडं पिवळे पडतात, वरून सुकलेले दिसतात. अशा ठिकाणी मात्र वर कुठली कीड दिसत नाही, पण त्याच्या बुडात जर माती उकरली तर आपल्याला हुमणी दिसते. अशा ठिकाणी मात्र एक तर ती हुमण्या हाताने जमा करणे आणि नष्ट करणे किंवा
म्हणजे ती सरसकट सगळ्या शेतामध्ये दिसणार पण नाही
ज्या ठिकाणी.
जे शेणखताचा वापर झालेला आहे आणि ते कुजलेलं शेणखत न टाकता कच्चं शेणखत होतं अशा ठिकाणी येते किंवा काही ठिकाणी जिथे लिंबाचे झाडं आहेत आणि अशा लिंबाच्या झाडावर त्याचे जर प्रौढ भुंगे जर उन्हाळ्यात असतील, प्रौढ नर आणि मादी, तर त्या ठिकाणी मात्र अंडे देऊन त्या क्षेत्रामध्ये शेणखत जरी नसेल पडलेलं किंवा टाकलेलं नसेल तरी त्या ठिकाणी मात्र हुमणी येऊ शकते. मग आपल्या शेताच्या आजूबाजूला जे लिंबाचे झाडं आहेत त्या ठिकाणी हुमणी आहे का नाही याचे निरीक्षण करणं गरजेचे आहे. जर तिथे काही नसेल तर तुमच्या शेतात हुमणी येणार नाही, पण त्या ठिकाणी जर काही प्रौढ भुंगे दिसत असतील किंवा त्याच्या आळ्या आजूबाजूला दिसत असतील तर निश्चित तिथे मात्र हुमणी वाढू शकते.
म्हणजे आपण पाहतोय की हुमणी अळी काही ही एकाएकी येत नाही, म्हणजे त्याचं चक्र पण आहे, लाईफ सायकल ही जवळपास वर्षाचं आहे, है ना.
नाही.
म्हणजे आता जर तिथं हुमणी आली, म्हणजे अळी जर दिसत असेल, 6 महिने ती खातच राहते आणि त्यानंतर भुंगे बनणार, पुढच्या वर्षी परत ते येणार.
खात राहणार भुंगे जाणार, ते लिंबा झाडावर जाणार, ते नरमादी तिथे एकत्र येणार, त्यांचं तिथे मिलन होऊन मग त्याची अंडी टाकून मग ते अंडी खाली पडतात आणि मग त्याच्यातून ते हुमणे परत तयार होतात.
बरं, म्हणजे आताच्यासाठी आपण ठीक आहे इथलं नियंत्रण करू, पण आता पुढच्या वर्षी समजा जर येऊ नये म्हणून आपल्याला झाडाकडे लक्ष द्यावं लागेल, तर तिथं काय उपाययोजना करता येईल?
झाडाकडे लक्ष, त्याचं निरीक्षण. नाही, तिथे निरीक्षण जर करायचं असेल तर ते भुंगे तिथले जमा करणे हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. आणि भुंगे जमा करून जमा करणे, कारण त्याच्यावर मग किंवा मग एवढ्या मोठ्या लिंबा झाडावर तर काही फवारणी करणं शक्य होत नाही. तर त्या मातीमध्ये आपल्याला हुमणी दिसतात, ते प्रौढ भुंगे काळ्या रंगाचे, ते जमा करणे आणि त्या ठिकाणी हे मेटॅरिझियम किंवा का तो उन्हाळ्याचा दिवस आहे त्यामुळे ओलावा नसतो, त्यामुळे मातीत त्याचा मेटॅरिझमचा तिथे काही उपयोग होत नाही. पण मग कीटकनाशकाची एखादी फवारणी आपल्याला करता येते तिथे आजूबाजूला, क्लोरोपारिपासचे ग्रॅन्युल किंवा कार्बोफ्युरानचे ग्रॅन्युल त्यामध्ये मिक्स करून आपल्याला तिथे टाकता येतील.
त्या लिंबाच्या आजूबाजूला, जेणेकरून ते शेतामध्ये येणार नाही. बरोबर आहे. मी शेतकरी बंधूंना सुद्धा विनंती करेल की आपलं सोयाबीन कधी पेरलं त्यानुसार काय फवारायचं हे ठरतं आणि त्यासाठी आपल्याला नियमित निरीक्षण घेणे, जेव्हा जेव्हा आपण शेतामध्ये जाता तर आपली स्थिती काय आहे, आपल्या शेतामध्ये नेमकं काय आलं ते पण बघणं आवश्यक आहे. आपल्याला शेतामध्ये आल्यानंतर खूप सारे काही किडे दिसतील, पण प्रत्येकच किडा शत्रू आहे असं पण नाही.
नाही.
वानखडे साहेब, आपण खूप छान माहिती दिली त्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.